नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शको, मी आता मंगळवेढा तालुक्यातल्या सलगर बुद्रुक या गावामध्ये जवळपास रात्रीचे 11 वाजलेत आणि नुकतंच इथलं मंदिरामधलं भजन आटपून खरं तर या भागाचे लोकप्रतिनिधी असलेल्या समाधान आवताडे यांनी खरं तर आज सलगरमध्ये मुक्कामाचा हा दिवस ठेवला आहे, त्याची पुढे आता वाटचाल होणार आहे. खरं तर आज दुपारपासूनच स्वतः आमदार या गावामध्ये आहेत, वेगवेगळ्या वस्तींवर जात वेगवेगळ्या लोकांना भेटत इथल्या लोकांच्या नेमक्या म्हणणं काय, समस्या काय आहेत, कुठली प्रश्न सुटलेत आणि अजून कुठल्या प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहेत, या एकूणच कामा या संदर्भातल्या चर्चा खरं तर झालेत. खरं तर मतदारसंघासाठी आणि येवन खरं तर कदाचित महाराष्ट्रातील ही पहिली घटना असेल की स्वतः लोकप्रतिनिधी एखाद्या गावामध्ये मुक्कामाला जात आहेत. आपण आतापर्यंत मगाशा देखील व्हिडिओमध्ये लोकांच्या बाईट ऐकल्या की लोक काम घेऊन आमदारांच्या दारी जात होते, परंतु आमदार लोकांच्या दारी येणं ही कदाचित पहिली घटना असू शकते आणि त्या घटनेचे साक्षीदार असणारी देखील बरीच मंडळी आज स्वतः लोकप्रतिनिधींच्या सोबत आहेत. आपल्यासोबत आमदार समाधान दादा आहेत. दादा, खरं तर मंगळवेढकरांसाठी हा फार आनंदाचा दिवस आहे, तुमच्यासाठी देखील निश्चितपणाने आहे. मगाशी देखील बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलं की आम्हाला इतकं भाग्य वाटतं किंवा इतकं समाधान वाटतं की असा लोकप्रतिनिधी मिळाला की जो आमची कामं तर 2.5-3 वर्षामध्ये भरमसाठ केलीच, परंतु तो आमच्या दारापर्यंत येतोय, आम्हाला विचारतोय, आमचं बरं वाईट सुखदुःख विचारतोय. काय वाटतंय आज दुपारपासून हा एका गावामध्ये मुक्कामाचा मतदारसंघातला दौरा दिवस ठरवलाय, कशी प्रतिक्रिया होती आणि काय भावना होती मनामध्ये?
खरं म्हणजे दुपारी 2 पासून 2-2:30 पासून आपल्या सलगर गावामध्ये या ठिकाणी सर्वांच्या नागरिकांच्या, माझ्या माता भगिनींच्या आणि वेगवेगळ्या माध्यमात काम करत असलेल्या सगळ्यांशी या ठिकाणी संपर्क आणि त्यांच्याशी संवाद, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणे याकरता आजचा हा दौरा. आणि या दौऱ्यामध्ये मला म्हणजे अतिशय काही ठिकाणी आनंदही झाला आणि काही ठिकाणी खरं म्हणजे दुःखही झालं. आनंद यासाठी झाला की झालेल्या कामाचं पोचपावती या निमित्तानं काही लोक देत असताना त्यामुळं अतिशय आनंदही होत होता. आणि काही ठिकाणी स्वातंत्र्य पूर्वीचे जे काय रस्ते असतील, काय MSCBचे प्रश्न असतील, आज पाण्याचे प्रश्न आहेत, स्वातंत्र्य मिळण्यापासून ते आजपर्यंत आज जवळजवळ सलगर गावाला एक महिन्याच्या आसपास झालं, गावाला प्यायला पाणी अजून या निमित्तानं मिळालेलं नाही. त्या आपल्या या सलगर गावामध्ये पाऊस कमी पडल्यामुळं जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे त्या विहिरीच्या आजूबाजूला त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळं आज गावाला कित्येक दिवसाचा तुटवडा या निमित्तानं आहे. भोसे प्रादेशिक योजना ही नव्याने चालू झालेली योजना आहे. ही योजना कशी तर रडत खडत आता सध्या चालू आहे, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं ती योजना बरेच दिवस झालं बंद असल्यामुळं आता ती योजना काही येणाऱ्या 1-2 दिवसात कार्यान्वित करतोय. आणि सलगर गावचा हा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासनं आज बऱ्याच माता भगिनी आणि इथल्या ग्रामस्थांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला की पाण्याचा मोठा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न, म्हणजे अशा पावसाळ्यात सुद्धा गावाला टँकर लागू शकतोय अशी भावना आहे. मी उद्या सकाळी माननीय कलेक्टर आणि इथले प्रांत तहसीलदार यांनी सगळ्यांशी बोलून या ठिकाणी सलगर गावाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा तत्काळ सुटला पाहिजे याकरिता त्यांना प्रशासनाला मी बोलणार आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्याही उद्या कानावर घालून या गावाचा कित्येक वर्षाचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे हा काही करून आपल्याला संपवला पाहिजे. आणि जेणेकरून आता पाणी पुरवठ्याच्या विहिरीच्या तिथं म्हैसाळची योजनेची जर एखादी पाईप त्या ठिकाणी त्या बंधाऱ्यामध्ये टाकली तर नक्कीच त्या बंधाऱ्याचं पर्क्युलेशन होऊन पाणी पुरवठ्याची जी विहीर आहे ती विहीर काठोकाठ भरल आणि गावाला पाणी पुरवठा होईल. शिवाय बरेचसे रस्ते आहेत की फार पूर्वी त्या रस्त्यावरून त्या ठिकाणी मी आतापर्यंत त्या रस्त्यावर कुठल्याच पद्धतीचं काम झालेलं नाही, असे रस्ते या निमित्तानं बघायला मिळाले. मला नक्की खात्री आहे, आता थोडासा वेळ झाला आहे कारण आचारसंहितेला सुद्धा या निवडणुकीला कमी कालावधी राहिला आहे, परंतु या कमी कालावधीमध्ये सुद्धा कुठलाही निधी त्या निमित्तानं जर उपलब्ध झाला तर जास्तीत जास्त निधी टाकून त्यासुद्धा रस्त्याची जी दुरावस्था आज आहे, बऱ्याच जवळजवळ बरीचशी वस्ती त्या निमित्तानं मला वाटतं आपण शिंदे वस्ती आणि याच्यावरती सवाई सरजी सगळे हां त्या वस्तीवर ती फार पूर्वी वस्ती खरं म्हणजे बस ST bus जात होती, परंतु आता ST bus तर नाही, परंतु लोकांना जाता येता यायचं म्हणलं तरी चिखलातनं जावं लागतंय, अशी परिस्थिती इथल्या ग्रामस्थांना आज भोगावं लागते. मला हा प्रश्न पडतोय की आजपर्यंत म्हणजे मंगळवेढा तालुका हा खरंच म्हणजे एक जेवढे अन्याय व्हायचे तेवढे शोषण करण्याची क्षमता ही खरं आज आमच्या नागरिकांमध्ये मला दिसली. की एवढ्या दिवस खरं म्हणजे कसे काय गप बसले की एवढ्या चिखलातून असल्या पावसाळ्यात महिना 2 महिने खरं वावरायचं आणि त्या गुडघ्या एवढ्या पाण्यातनं घरी जायचं. लहान मुलं आहेत, शाळेची मुलं आहेत, या मुलांना एखादं जर पेशंट असेल, दवाखान्याचं पेशंट असेल तर तरीसुद्धा अशा अवघड परिस्थितीमधून या ठिकाणी आज लोक वावरतात. नक्कीच या भागाचे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि ह्या प्रश्नावर कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे, मार्ग निघाला पाहिजे, याकरता आज मुक्कामी सलगर गावामध्ये मी आज आहे.
खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही म्हणाला की आता बरीच कामं आहेत, बरीच कामं प्रलंबित आहेत.
विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, हा तुमचा पर्वणीचा शब्द आहे. कारण पाठीमागच्या अनेक वर्षांपासून इथं अनेक कामं झाली नाहीत. बरीच कामं मतदारसंघामध्ये तुम्ही बघताय जिथं 25-25, 30-30 वर्षापासूनचे रस्ते प्रलंबित होते ते 2.5 वर्षामध्ये होण्याचा प्रयत्न तुम्ही केलाय. अजून देखील बरीच कामं बाकी आहेत आणि तुम्हीच मागच्या एका कार्यक्रमात म्हणाला होता की मी अजून देखील समाधानी नाही, कारण इतके प्रश्न बाकी आहेत, त्यात 2.5-3 वर्षामधला मिळालेल्या कालावधीमध्ये तुम्ही तो सोडवायचा प्रयत्न करताय. खरं तर हे सगळं होत असताना तुम्ही उपसा सिंचनचं नाव घेतलं भोसे प्रादेशिकच्या. मी देखील मगाशी इथं लोकांशी बोलत होतो त्यावेळेला बऱ्याच त्रुटी सांगितल्या जात होत्या, अडचणी सांगितल्या होत्या. आज काय स्टेजला आहे उपसा सिंचन योजना? कारण मगाशी जिथं तुम्ही त्या वस्तीवर ज्यावेळेला बोलत होता त्या तिथं काही जाणकार मंडळीचं म्हणणं होतं की इतकी चुकीच्या पद्धतीनं ते सगळं हाताळलं गेलं होतं योजनेचं काम आणि त्याचा परिणाम म्हणून पाणी शेवटच्या ह्याच्यापर्यंत पोहोचलं नाही. तर तिथं आता दुरुस्ती झाली का? मध्यंतरी मगाशी तुम्ही सांगताना सांगितलं की मी 30 लाख रुपये त्यामध्ये टाकून ते करून घेतले. तो एकूण काय किस्सा आहे नेमका भोसे प्रादेशिकचा?
भोसे प्रादेशिक योजना खरं म्हणजे ही नव्यानं चालू झालेली योजना. माझ्या काळामध्ये फक्त बटन दाबायचंच काम होतं, म्हणजे चालूच करायची होती. परंतु त्या पिरियडला ज्या वेळेला पोटनिवडणूक लागली तर त्यावेळेला राज्यकर्त्यांच्या प्रेशरखाली ही योजना फक्त म्हणजे नदीतून आपल्या ह्याच्यापर्यंत म्हणजे जुनोनीपर्यंत ते पाणी आणण्याचं काम केलं आणि तिथून ते रानावळात वाहिल्यासारखं वाहिलं. जे पाणी की प्रत्येक गावा 40 गावाच्या टाक्यामध्ये पोचलं पाहिजे, प्रत्येक गावामध्ये पोचलं पाहिजे, हे पाणी आत्ता पोचायला लागलं. खरं तर हे पाणी रोजच्या रोज द्यायचं पाण्याची योजना आहे. आज त्या ठिकाणी दोन दोन मोटर आहेत तिथं, पण एक मोटर चालू केली तर पायपा त्या ठिकाणी बस्ट होतात, पायपा कुठं फुटाफुटी होती. तर एवढ्या म्हणजे त्या योजनेचं जे डिझाईन असेल, त्या योजनेची पाईपची क्वालिटी असेल किंवा त्या कामाची क्वालिटी असेल, सगळ्यात महत्त्वाचं जे जुनोनीचं खरं म्हणजे प्युरिफिकेशन प्लॅन्ट आहे सगळा, तर या प्लॅन्टवर या प्लॅन्टच्या कॅपॅसिटीचं अर्ध पाणी येतं आहे, तरी त्याचं प्युरिफिकेशन त्या पाण्याचं होत नाही. तेवढ्या प्रमाणात ते प्युरिफिकेशन न झाल्यामुळं आहे असं पाणी आता बऱ्याचशा गावांना लोक तक्रार करतात की पाणी आहे असं नदीचं जसं पाणी येतंय तसं त्या लोकांना देतोय, तर त्या पाण्याचा वास येतोय सांगतात, त्या पाणी जनावरंसुद्धा त्याला तोंड लावत नाहीत.
येते.
तर याचं कारण आहे की तिथला चालणारा जो प्लांट आहे हा अर्ध्या पाण्यालाच तो चालू शकत नाही. मग 100% जर त्या ठिकाणी पाणी आलं तर चालायचं खूप अवघड आहे. अशा अनेक अडचणी आहेत. आज दररोज पाणी पुरवठा करणारी ही जी योजना आहे, आज जवळजवळ सलगरच गाव त्यामध्ये 40 गावच्या भोसे प्रादेशिकमध्ये आहे, याच गावाला एक महिना पाणी देऊ शकले नाहीत. तर अशी ही योजना आहे. तर या योजनेमध्ये अनेक त्रुटी आहेत. डिझाईन फेल्युअर आहे, क्वालिटी बरोबर नाही, जे पंप असतील किंवा इथल्या काय सिस्टम असतील, ज्या सिस्टम आहेत, जे पंप आहेत, हे निम्म्यापेक्षा कमी कॅपॅसिटीची लावलेले आहेत. म्हणजे एवढं सगळ्या या सिस्टमचं खरं म्हणजे बट्ट्याबोळ करत असताना तर कशा पद्धतीनं ही झाले, कारण या याची चौकशी मी खरं म्हणजे अधिवेशनाच्या काळात सुद्धा याची चौकशीची मागणी केली होती. आणि नक्कीच या योजनेमध्ये खऱ्या अर्थाने म्हणजे ह्या आता जुनं काढायला नको म्हणून कुठंतरी एखादं पाऊल मागं घेऊन आपण ती योजना काही करून कार्यान्वित करा, कार्यान्वित करा. कारण उन्हाळ्याचे दिवस होते, लोकांना पिण्याच्या पाण्याची गरज होती. आपण जर त्याच्या चौकशीच्या मागं लागलो तर माझ्या लोकांची ताण भागणार नाही, माझ्या तालुक्यातल्या लोकांची ताण भागणार नाही. याकरता काही करून सर्व प्रशासन असेल किंवा वर मंत्री असतील, सरकारमध्ये सगळ्यांना विनंती करून या ठिकाणी योजना कशीबशी चालू ठेवली आहे. परंतु याला सुद्धा बऱ्याचशा गोष्टीच्या टेक्निकल फेल्युअर या निमित्तानं आहेत, तर याचा सुद्धा अभ्यास करून भविष्य काळामध्ये ही योजना चांगल्या पद्धतीची करावं लागेल, जेणेकरून 40 गावांना या योजनेचा लाभ होणार आहे.
खरं तर लाडकी बहीण योजना आली, तुम्ही देखील या रक्षाबंधनाच्या निमित्तानं पंढरपूर भागामध्ये कार्यक्रम केले, आता मंगळवेढा भागामध्ये ते कार्यक्रम होणार आहेत. लाडक्या बहिणीचा उत्स्फूर्त प्रतिसाद कुठे तर पंढरपूरमध्ये मिळतोय. मला वाटतं ही अपेक्षा तुम्हाला तरी होती का नाही माहित नाही, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आणि खरं तर पंढरपुरात एकाच दिवशी 3 कार्यक्रम वेगवेगळ्या मठांमध्ये असून, वेगवेगळ्या कार्यालयात असून देखील तिन्ही कार्यक्रम हे रेकॉर्ड ब्रेक गर्दीचे होते, यशस्वी झाले आणि कुठेतरी पंढरपूरमध्ये वातावरण तयार झाले. आणि विशेषतः महिलांमध्ये, मी काही ग्रामीण भागातल्या महिला बघतोय ज्या महिलांना कदाचित पंढरपूरमधून तुम्हाला जेवढा प्रतिसाद अपेक्षित नसेल तितक्या चांगल्या प्रमाणामध्ये त्या महिला यंदा काही झालं तरी आम्ही आवताडेंना निवडून देणार असं म्हणतायत. काही कॉल तसे आहेत, तुम्ही ऐकलेत, काय प्रतिक्रिया आहे त्याची किंवा काय भावना काय वाटते?
खरं म्हणजे मी सर्व माता भगिनींचं त्यांचा आभार मानेन की आज खरं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचाही लाभ बऱ्याचशा माझ्या माता भगिनींना मिळालेला आहे. रक्षाबंधनाचं औचित्य साधून सुद्धा कासेगाव, टाकळी आणि पंढरपूरमध्ये 3 ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये तर अशा पद्धतीनं जवळजवळ 5 त्या ठिकाणी कार्यक्रम घेतले. जवळजवळ 30-31 हजार महिलांनी त्या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी मला रक्षाबंधनाचं गिफ्ट असेल किंवा माझ्या माता असतील त्या निमित्तानं आलेल्या त्या कार्यक्रमाला, तर या निमित्तानं खरं म्हणजे मला अतिशय आनंद होतोय की एवढ्या माता भगिनी या माझ्यावरती प्रेम करतात. आणि या प्रेमातून मला आल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याचशा माता भगिनींनी सांगितलं, दादा तुम्ही असं केलेल्या कामाची पोचपावती आहे, ते अर्धं काम राहिले त्याच्या पुढचं तुम्ही अजून करा, कित्येक वर्ष झालं आमच्याकडे इकडं कोण आलं नव्हतं, तुम्ही काम दिलंय, सभामंडप दिलंय, गार्डन दिलेले आहेत, तिथं कंपाऊंड द्या, तिथं व्यायामशाळा द्या. आणि बऱ्याचशा माझ्या माता भगिनींनी सुद्धा या ठिकाणी मागणी केली की महिलांसाठी सुद्धा एक अद्ययावत जिम या ठिकाणी आपण केली पाहिजे. ती सुद्धा संकल्पना मला माता भगिनींची खूप आवडली आणि नक्कीच पुढील काळामध्ये महिलांच्यासाठी एक वेगळी जिम त्यांनी म्हणजे त्यामध्ये पुरुष अलाउड नसतील, फक्त महिलांच्यासाठी वेगळ्या जिम या पुढच्या काळामध्ये आपण 100% उभारू. आणि माझ्या माता भगिनींना नक्कीच जी जी कामं माझ्या माता भगिनीचं आहे त्यांचा भाऊ मुलगा म्हणून 100% मी त्यांच्याबरोबर राहील, एवढे या निमित्तानं सांगतो.
शेवटचा प्रश्न आहे, खरं तर मतदारसंघामध्ये तुम्हाला 5 वर्षाचा कालावधी मिळालेला नाही. मिळालेल्या 3 वर्षात 1 वर्ष कोरोनाचं आणि शेवटच्या 2 वर्षामध्ये तुम्ही वाडी वस्तीवरचं रस्तं, मंगळवेढचा पाणी प्रश्न, मंगळवेढचे रस्ते आणि पंढरपूरची MIDC, जवळपास मतदारसंघामधले एकूण सगळ्याच प्रश्नांना स्पर्श झाला आणि जवळपास ते निकाली निघाले चित्र पाहायला मिळतंय. त्यानंतर ज्यावेळेला तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय आणि उद्या ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका येऊ पाहतायत त्यावेळेला कॉन्फिडन्स काय म्हणतोय? एक नंबरच्या मताधिक्यानं येऊ असं वाटतंय का अजून देखील जनते मनात कुठं खारखुर आहे, कारण लोकसभा होऊन गेली मध्ये?
मी आज तुम्हाला खात्रीने सांगतो, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनता ही 100% माझ्या पाठीमागे राहणार आहे. आणि मला म्हणजे जर नाही, मला 100% खात्री आहे की या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता ही विकासाच्या पाठीमागे 100% या आतापर्यंत राहिली आहे आणि या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा राहील याची खात्री आहे.
आणि खरं तर हीच प्रतिक्रिया कुठेतरी आजच्या देखील या संपूर्ण गावभेट दौरा किंवा एक मुक्काम लोकप्रतिनिधींचा त्यामध्ये उमटताना चित्र पाहायला मिळत होतं. खरं तर अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधींनी एखाद्या गावामध्ये जाऊन मुक्काम करणं, तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं आणि पुढच्या कामाच्या ध्येय धोरणाच्या संदर्भानं संवाद साधणं हे खरं तर अतिशय पर्वणी होती आणि ती पर्वणी खरं तर मंगळवेढा तालुक्यातल्या या सलगर बुद्रुक गावाला मिळाले आणि त्याचा आनंद खरं तर संपूर्ण गावानं आज सणाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. वेगवेगळ्या गणेशाच्या आरती आमदार साहेबांच्या हस्ते होत होत्या, वाडीवस्तीवर जाऊन भेटलं जात होतं आणि एक तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांच्या मनामध्ये कुठेतरी आमदार आपल्या दारी आल्याचा आनंद त्या ठिकाणी आज मंगळवेढ्याच्या तालुक्यातील या ग्रामीण भागातल्या जनतेमध्ये पाहायला मिळाला आहे. त्यामुळे संकेत सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, सलगर.